नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, Notice आलेली बघा महाराष्ट्र या राज्यासाठी. आता तुमचं जे काही स्कोर असेल, खूप सारे विद्यार्थी व खूप सारे पॅरेंट्स या आशेवर बसले का आमचं पाल्याचं ऍडमिशन देखील 25-26 या अकॅडमिक इयर मध्ये व्हायला पाहिजे, क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी व्हायला पाहिजे जेणेकरून त्याचं ऍडमिशन होईल. खूप साऱ्या पाल्यांच्या पालकांच्या मनात असंख्य प्रश्न आहे. Notice तर आलेली, रजिस्ट्रेशन तर सुरू नाही झाले, पण देखील चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे. म्हणजे जे अगदी अजून क्वालिफाय नव्हते मग त्यांचं काय, त्यांच्यासाठी सुद्धा मी या ठिकाणी काय आणलेली एक नवीन ऑपॉर्च्युनिटी आणलेली आहे. जर तुमचा स्कोर विद्यार्थी मित्रांनो 113 प्लस असेल या ठिकाणी, तर तुम्ही या ठिकाणी मी जसं सांगतोय तशा प्रकारे करायचे. तुमचं ऍडमिशन कुठे कुठे होऊ शकते या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी Notice काय बघा, Notice नंबर 41 आहे बघा. यामध्ये काय दिलंय ते सर्वप्रथम बघा. यामध्ये तुमचे सीट मॅट्रिक्स येणार आहे जी 16 तारखेला येणार आहे. ओके, आजचीच विद्यार्थी मित्रांनो काय आपली या ठिकाणी एकच मिनिट, आज आपली 16 तारीख आहे बघा. ओके, तर आजच काय येईल पोर्टलवरती आपली सीट मॅट्रिक्स येईल. सीट मॅट्रिक्स देखील अजून आलेली नाहीये. ओके, त्यानंतर बघा ऑनलाईन चॉईस फिलिंग करायची तुम्हाला 17/1/2026 ते 18/1/2026 या कालावधीमध्ये काय करायची तुम्हाला पोर्टलवरती तुमची चॉईस फिलिंग करायची. त्यानंतर डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट ही 19/1/2026 ला येणार आणि त्यानंतर फिजिकल जॉईनिंग साठी जायचे 20/1/2026 ते 23/1/2026 या कालावधीमध्ये तुम्हाला काय जायचंय, कॉलेजला जाऊन फिजिकल जॉईनिंग करायची. ओके, सगळ्यांच्या प्रश्नांचा सगळ्यांचा आन्सर देणार आहे. ओके, कोणीच तुमचे जे काही प्रश्न असतील बघा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ठेवा, मी सगळ्यांच्या प्रश्नाचे आन्सर देणार आहे. ज्याचा स्कोर 113 प्लस असेल बघा त्याला कुठल्या राज्यामध्ये कुठे कुठे ऍडमिशन होऊ शकतो त्याचा सगळ्या गोष्टी क्लिअरपणे तुम्हाला सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर मला तुमचा स्कोर आणि तुमचे कॅटेगरी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ठेवा. ओके, त्यानंतर बघा cut off date of admission for BAMS BHMS BUMS for academic year 2025 as per the concerned central counselling 23/1/2026 पर्यंत कुठले त्यानंतर ऍडमिशन होणार नाही. म्हणजे आता 2025-26 या अकॅडमिक इयर मध्ये जर ऍडमिशन घ्यायचंय तर तुम्हाला तुमचं ऍडमिशन या डेटच्या अगोदर काय करायचंय, घ्यायचंय. तर मग बघा आता तुमच्याकडे काय संधी, काय कोणकोणत्या संधी या ठिकाणी त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. ओके, एकच मिनिट द्या मला, फक्त एक मिनिट घेतो मी तुमचा.
हा, आता विद्यार्थी मित्रांनो, मला तुमचा स्कोर या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. तुमचं नंबर कुठे कुठे लागू शकतो हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअरपणे सांगतोय. एक मिनिट द्यायचंय मला फक्त. आता बघा, एक शेवटची आणि लास्ट ऑपॉर्च्युनिटी आहे तुमच्याकडे, जे की देखील मी तुम्हाला सांगतोय. ओके, याच्यानंतर हा तुमच्याकडे पुन्हा अशी ऑपॉर्च्युनिटी येणार नाही, कारण आता काय शेवटची वेळ आहे ना, शेवटच्या वेळेस काय करायचंय तुम्हाला ऍडमिशन करायचंय. ओके, तर आता कोणकोणते ऑप्शन तुमच्याकडे, ओके मी तुम्हाला सांगतो. 231 मार्क विजय कॅटेगरी ऍडमिशन भेटेल. ओके, प्रॉपरपणे काय करायची, काउन्सिलिंग करायची आणि कुठे भेटेल हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केले त्यांच्यासाठी सांगतोय, सीट मॅट्रिक्स आल्यावर बघायचंय आपल्या कॅटेगरीमधून किती जागा आहे. सर्वात पहिले आपल्या कॅटेगरीमधून किती जागा आहे आणि किती कॅन्डिडेट असे जे तुमच्या वर होते. ज्यावेळेस लास्ट राऊंडची जी सिलेक्शन लिस्ट आली होती त्या लिस्टमध्ये किती कॅन्डिडेट तुमच्या वर होते हे सर्वात पहिले तुम्हाला चेक करायचंय आणि मग त्या बेसिसवर तुम्हाला लगेच कळणार तुमचा नंबर कुठे कुठे लागू शकतो. आता 115 वाल्याचं काय सीन, 164 वाल्याचं, 174 वाल्याचं, हे सगळ्यांसाठी सांगतोय मी. बघा, BMS BHMS BMS साठी जर ऍडमिशन करायचं असेल तुम्हाला, जर तुमची कॅटेगरी जर SC असेल, ST असेल किंवा OBC असेल तर तुम्हाला 113 प्लस स्कोर लागणार आहे. ओके, आपण तुमचं ऍडमिशन करून देऊ. BMS कर्नाटकामध्ये पॅकेज असणार फक्त 12 लाख रुपये. पंजाबमध्ये जर करायचं असेल तर पॅकेज असणार 10 लाख रुपये. ओके, ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर काय करायचंय, फक्त या नंबरवरती मेसेज करायचंय. जर तुमची कॅटेगरी जर असेल आणि तुमचा स्कोर 113 प्लस असेल तरी दुसऱ्या राज्यामध्ये आपण तुमचं ऍडमिशन करून देऊ. कर्नाटकामध्ये 12 लाख आणि पंजाबमध्ये 10 लाख. तर हे तुमच्यासाठी एक नेक्स्ट स्टेप अकॅडमीकडून ऑपॉर्च्युनिटी आहे. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, आमच्यासोबत जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी तुमच्या स्क्रीन समोर एक नंबर स्क्रोल होतोय बघा, त्या नंबरला फक्त मेसेज करायचा आहे. कर्नाटका असेल तर I am interested in Karnataka, Punjab असेल तर पंजाबसाठी. ओके, कारण विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आता या ठिकाणी तुमचं महाराष्ट्राचा जर विचार केला तर अजून कुठलीच Notice आलेली नाही आहे. ओके, फक्त आता काय होत आहे, चॉईस फिलिंग होतंय फक्त. ओके, नवीन रजिस्ट्रेशन होत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर दुसऱ्या राज्याचा विचार करायचा असेल तर तुम्ही कर्नाटकामध्ये ऑप्शन घेऊ शकता, जर तुमचा स्कोर 113 प्लस असेल. ओके, रिवाइज कट ऑफ येणार का नाही येणार? Roshan sir revise cut off नाही येणार, सोडून द्या अपेक्षा. ओके, नंतर अक्षर पवार सर, सर महाराष्ट्रामध्ये बघा, आता जरी हे सीट मॅट्रिक्स आल्यानंतरच कळणार आपल्याला किती सीट्स वॅकंट आहे. आपण पोर्टलवरती चेक करत राहू. बघा, अपेक्षित आहे बघा सीट मॅट्रिक्स आहे ना, आज 10-11 वाजेपर्यंत येईल सीट मॅट्रिक्स, कारण ही Notice आता थोड्या वेळा अगोदरच आलेली आहे. ओके, आजच्या डेटमध्ये सीट मॅट्रिक्स येऊन जाईल. सीट मॅट्रिक्स आल्यानंतरच आपल्याला कळणार महाराष्ट्राचा कट ऑफ किती येईल. बघा, हे डिपेंड करते सीटवर, सीट किती वॅकंट आहे. आणि याच्या बघा, आता जर नव्याने जर तुमचे रजिस्ट्रेशन झाले असते तर त्यामध्ये SML list तुमची या ठिकाणी आली असती. SML list वरून आपल्याला कळलं असतं तर टोटल नंबर ऑफ कॅन्डिडेट किती आणि तुम्ही कुठे महाराष्ट्रामध्ये परफॉर्म करताय, त्या बेसिसवरून आपण प्रिडिक्ट केलं असतं का येणाऱ्या जो कट ऑफ आहे आपला तो किती येऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केले नसेल, 31 लोक बघताय, फक्त 3 लाईक आहे, पटकन व्हिडिओला लाईक करून द्यायचंय. सर, महाराष्ट्रामध्ये 164 OBC category मधून लागेल का? नाही लागणार. जर तुमचं ऑलरेडी जर तुम्ही रजिस्ट्रेशन करेल असेल समजा पोर्टलवरती, ओके, अगोदर जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलंय तर तुम्ही मॅनेजमेंटने काय करू शकता, IQ ने पण या ठिकाणी चॉईसेस भरू शकता, मॅनेजमेंटचा विचार करू शकता. रिवाइज कट ऑफ येणार नाही. तेजस सर, तुमचं जे काही स्कोर असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमचं ऍडमिशन देखील कुठे होऊ शकतो हे मी तुम्हाला सांगतो. ओके, रिवाइज कट ऑफ नाही येणार, कारण आता बघा या ठिकाणी तुमची जी ऍडमिशनची जी लास्ट डेट होती बघा NCICM कडून मिळालेली आपल्याला, ती 23/1/2026 आहे आणि पोर्टलवरती सगळं शेड्यूल आलेलं आहे या ठिकाणी. ओके, तर या ठिकाणी नाही होणार. 231 मार्क विजय कॅटेगरी कुठं ऍडमिशन भेटू शकते BMS ला, पण डिपेंड करते. प्रेरणा मॅम, तुम्ही महाराष्ट्राचे सुद्धा चॉईसेस भरा. जर महाराष्ट्रामध्ये नाही होते तर ऑप्शनलला तुम्ही कर्नाटकाचा विचार करून ठेवा, MP या राज्याचा विचार करून ठेवा, ओके, किंवा मग पंजाबचाही देखील तुम्ही विचार करू शकता. आणि बघा, जे कर्नाटकामध्ये जे कॉलेजेस 20-22 लाखात मिळत होते ते कॉलेज आता फक्त 12 लाखात मिळणार आहे. जर तुम्हाला ऍडमिशन करायचं असेल, मी पुन्हा एकदा या ठिकाणी लिहून जातोय, जे विद्यार्थी नंतर येतील ती बघतील. आता जर समजा तुमची कॅटेगरी असेल SC, ST किंवा OBC, तर तुम्हाला जो स्कोर लागणार आहे 113, आम्ही या स्कोरवरती तुमचं ऍडमिशन करून देऊ. त्यानंतर जर तुमची जनरल कॅटेगरी असेल, ओके, जर तुमची कॅटेगरी जनरल असेल तर 144 प्लस स्कोर लागणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, UP आणि पंजाबसाठी तुमचा जो बजेट असणार आहे बघा या ठिकाणी, UP आणि पंजाबसाठी तुमचा 10 लाखचा बजेट असणार आहे आणि कर्नाटका या राज्यासाठी तुमचं 12 लाखाचं बजेट असणार आहे. जर तुमचा स्कोर, जर तुमची कॅटेगरी असेल तर 113, ओके, आणि जर तुमची जनरल कॅटेगरी असेल तर 144, UP पंजाबसाठी 10 लाख बजेट, कर्नाटकासाठी 12 लाख. ज्या कॅन्डिडेटला ऍडमिशन करायचं असेल त्यांनी या नंबरवरती संपर्क करायचा आहे 07700. फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, I am interested in paid counselling. Maharashtra म्हणा तर Maharashtra, Maharashtra counselling, Karnataka counselling, UP counselling, MP counselling असे मेसेज करायचे. त्या पद्धतीने आपण तुमची सगळी प्रोसेस या ठिकाणी करून देऊ. एवढा एवढा बजेट लागणार आहे, एवढं एवढं स्कोर असेल तर आपण तुमचं ह्या या राज्यामध्ये ऍडमिशन करून देऊ. कॉल कोणीच करायचा नाही, फक्त व्हॉट्सअपला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, मेसेज करायचंय. ओके सर, 5,63,741 सर, 261 मार्क आहे सर, विजय कॅटेगरी आहे सर, IQ मध्ये सांग फीज मध्ये भेटेल का सर, नाहीतर मेरिटवर लागेल का सर? बरं, IQ मधून किती फीसवर भेटेल किंवा मग मेरिटवर लागेल का? तर याचा प्रश्न, याचं उत्तर आहे बघा, तुम्ही काय करू शकता, पहिले जर तुमची तयारी असेल IQ मधून जर भरायची तर तुम्ही काय करू शकता, पहिले स्टेट कोट्यामधून सगळ्या कॉलेजेसला प्रिफरन्स द्या BMS च्या, आणि शेवटून काय करा IQ चे चॉईसेस भरा. जर मेरिट स्टेट मेरिट मग 85% कोट्यातून नंबर लागला तर वेल, नाही तर मग तुम्हाला जी अलॉटमेंट आहे ती IQ कोट्यामधून होऊन जाईल. ओके, बरेचसे विद्यार्थी आताच कॉल करताय. 120 mark in open caste BHMS भेटेल का? 120 वर नाही होणार. ओके तर कर्नाटकामध्ये तर ओपनचं क्वालिफाईंग क्रायटेरिया लागतो ना? यस, कर्नाटकामध्ये ओपनचं क्वालिफाईंग क्रायटेरिया लागतो, पण काही काही कॉलेजेस आहे जे डायरेक्ट ऍडमिशन देत आहे आणि आपण तुमचं डायरेक्ट ऍडमिशन करून देऊ. जर तुमचा या पद्धतीने जर स्कोर असेल, जर तुमची कॅटेगरी असेल 113, ओके, आणि जर तुमची जनरल कॅटेगरी असेल तर 144 प्लस, आणि जो पॅकेज लागणार आहे बघा तुम्हाला UP पंजाबसाठी 10 लाख आणि कर्नाटकासाठी या ठिकाणी तुम्हाला 12 लाख. ओके, कर्नाटकला जर विचार करायचा असेल तर 12 लाख. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर या नंबरवरती मेसेज करायचंय. ओके, त्यानंतर BHMS in 174 बघा, 174 वर तर महाराष्ट्रामध्ये चान्सेस म्हणजे कॅटेगरी कुठली तुमची हे अगोदर कळवा, मी तुम्हाला सांगतो. ओके, 129 मार्क OBC category कर्नाटकामध्ये होईल का? या 100% होईल. 129 वरती आम्ही तुमचं कर्नाटकामध्ये ऍडमिशन करून देऊ. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही या नंबरवरती मेसेज करू शकता व्हॉट्सअपला, आम्ही तुमचं ऍडमिशन 100% करून देऊ. 21 लोक बघताय, पहिल्यांदा 34 लोक बघत होते. जसे जसे लोकांचे प्रश्न सॉल्व्ह होत आहे तसे तसे लोक जात आहे. पण व्हिडिओला लाईक करत नाही विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट स्टेप अकॅडमीला जर तुम्ही सपोर्ट दाखवणार नाही तर कसं विद्यार्थी मित्रांनो, जे लोकांपर्यंत गरजू, जे गरजू लोक आहे ज्यांना ऍडमिशन घ्यायचं त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणारच नाही. म्हणून काय करायचंय, तुम्ही सपोर्ट दाखवायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, जेणेकरून जे काही गरजू लोक असतील बघा त्यांच्यापर्यंत काय होईल, आपला व्हिडिओ शेअर होईल. ओके, 198 NTC category BHMS भेटेल का? चान्सेस आहे. ओके, महाराष्ट्राची चॉईस फिलिंग करायची बघा तुम्हाला प्रॉपरपणे करायची, चांगले चांगले जे कॉलेजेस आहेत टॉप लेवलचे त्यांना सुद्धा प्रिफरन्सेस द्यायचे. जर तुम्हाला परफेक्ट लिस्ट हवी असेल महाराष्ट्राची, उद्या जर तुम्हाला चॉईस फिलिंग करायची असेल तरी तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला टॉप कॉलेजची पण काय देऊ, लिस्ट देऊ, जेणेकरून तुम्हाला या स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडमध्ये चांगल्यातला चांगला आणि बेस्ट कॉलेज काय झाला पाहिजे, अलॉट झाला पाहिजे. ओके, त्यानंतर बघा 174चं तर बोललोय मी. IQ मधून फक्त सिंगल फीस, ट्रिपल फीस नाही सर, नाही सर ओके. बघा आयक्यू मधून किती फीस लागणार? सिंगल फीस लागेल का ट्रिपल फीस लागेल? 5,63,741 रँक आहे, विजय कॅटेगरी आहे आणि स्कोर 261 आहे. पहिले तर काय करायचंय माहिती आहे का तुम्हाला? तुमचे जे चॉईसेस आहे त्या डायरेक्ट स्टेट कोट्यातून टाकायचे आहे, त्यानंतर शेवटला इन्स्टिट्यूशनल कोट्यामधून भरायचे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला अलॉटमेंट होते ना, जसं तुम्ही चॉईसेस भरताय ते काय होते, फिल्टर आउट होते आणि कुठं तुम्ही मॅच होते ती कॉलेजला काय होते तुम्हाला अलॉटमेंट होते. जर तुमच्यापेक्षा जास्त स्कोरवाले जर कॅन्डिडेट असतील महाराष्ट्रामध्ये, ओके, ज्यांनी स्टेट कोट्यातून भरलंय, तर मग त्यांना अलॉटमेंट, तुम्हाला अलॉटमेंट नाही होणार, तुम्हाला इन्स्टिट्यूशनल कोट्यामधून होईल. पण जर कॅन्डिडेट कमी असतील, तुमचा स्कोर जर चांगला असेल तर तुम्हाला स्टेट कोट्यामधून पण काय होऊ शकते, अलॉटमेंट होऊ शकते. एक गोष्ट लक्षात घ्या, अपॉर्च्युनिटी फक्त एकदाच आहे, चॉईस फिलिंग फक्त एकदाच होणार आहे. मग काय करायचंय, पहिले स्टेट कोट्यामधून चॉईसेस भरायचे आहे आणि नंतर इन्स्टिट्यूशनल कोट्यामधून. बघा एकदा सीट भेटली का तो पुढचा निर्णय आपला मॅनेजमेंटने करायचं का मग रिपीट करायचं. पण आपल्याला काय करायचंय, आता प्रोसेस करून घ्यायची. अगोदर काय करायचंय, चॉईसेस भरून टाकायचे. जर तुमची तयारी असेल तर पहिले स्टेट कोट्यामधून भरा आणि तुमची मॅनेजमेंटची तयारी असेल तर इन्स्टिट्यूशनल कोट्यामधून काय करू शकता तुम्ही या ठिकाणी तुमच्या चॉईसेस भरू शकता. ओके, त्यानंतर बघा SC category आहे 253, ऑल इंडिया रँक 5,90,262. काय करावे जर तुमची तयारी असेल, ओके, जर तुमची तयारी असेल या ठिकाणी तर तुम्ही BMS करू शकता, दुसऱ्या राज्यामध्ये करू शकता जर महाराष्ट्रामध्ये होत नसेल तर. त्यासोबतच महाराष्ट्राचे पण काय करायचे, चॉईसेस भरायचे. ओके, त्यानंतर जर तुमची तयारी असेल महाराष्ट्रामध्ये IQ मधून करायची तर शेवटला काय करायचं, इन्स्टिट्यूशनल कोटामधून चॉईस फिलिंग करायची. बरं, तुम्हाला तुमची तयारी मॅनेजमेंटची नाहीच आहे आणि जर तुमचं महाराष्ट्र या कोट्यातून 85% स्टेट कोट्यातून नंबर पण लागत नाही तर मग तुम्ही BHMS चा ऑप्शन करू शकता. ओके, त्यानंतर काय करायचंय, BHMS च्या चॉईसेस भरायचे आहे, पहिले BMS नंतर BHMS. Okay बाबा, तुम्हाला BMS पण नको BHMS पण नको, तर BPTS साठी काय झालेले, राऊंड सुरू झालेले. म्हणजे ज्यांचा स्कोर अगदी कमी आहे ते काय करू शकता, उद्या शेवटचा तारीख आहे बघा 17 जानेवारी 2026 उद्याची शेवटची तारीख आहे. जर BPTS साठी पण तुम्ही काय करू शकता, विचार करू शकता. या स्कोरवरती तुम्हाला काय भेटेल, चांगल्यातलं चांगलं BPTS चं कॉलेज अलॉटमेंट होईल. तर यासाठी काय करायचंय, तुम्ही हे 4-5 ऑप्शन धरून ठेवू शकता, अदरवाईज तुम्ही रिपीट सुद्धाही करू शकता. हे 4-5 ऑप्शन तुमच्याकडे, तुम्ही याच्यापैकी काय करायचे, फायनल करायचे. तुम्ही BMS चा विचार करू शकता, महाराष्ट्रामध्ये करू शकता, इतर राज्यामध्ये करू शकता, किंवा मग महाराष्ट्रामध्ये BHMS चा विचार करू शकता. पण त्यासोबतच तुम्ही काय करू शकता, BPTS चा सुद्धा विचार करू शकता. खूप साऱ्या संधी आपल्याकडे या ठिकाणी काय अवेलेबल झालेल्या आहे. ओके, 160 ST category BHMS चा विचार करू शकता, BHMS भेटू शकते. जर एखादा आता जी सीट मॅट्रिक्स येणार बघा, सीट मॅट्रिक्स मध्ये जर नवीन कॉलेज येतोय ST साठी जर 2-3 जागा आहे, रिझर्व जर कॅन्डिडेट नाही तर मग तुम्हाला काय भेटू शकतो, BMS सुद्धा भेटू शकतो. आता सगळं डिपेंड करतंय या सीट मॅट्रिक्स मध्ये. सीट मॅट्रिक्स जर आली समजा याच्यात जर नवीन कॉलेजेस दिसलं एखादं तर मग काय होऊ शकतं, या ठिकाणी तुम्हाला नवीन कॉलेजमध्ये संधी निर्माण होऊ शकते. ओके, बघा, अजून तर आलेलं नाही. या ठिकाणी सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती यायचे, 42 नंबरची Notice असेल, ज्यामध्ये काय येणार? तुमचं सीट मॅट्रिक्स येणार. त्या सीट मॅट्रिक्स मध्ये कळेल तुम्हाला का तुमचा नंबर कुठे लागू शकतो. ओके, किती कॉलेजेस आहे, टोटल सीट्स किती वॅकंट आहे, ते सगळ्या गोष्टी त्याच्यावरच कळणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला ही सीट मॅट्रिक्स आल्या आल्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मी टाकणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे बघा, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घ्यायचंय, जेणेकरून जसं सीट मॅट्रिक्स येईल मी ग्रुपवरती टाकून देईल. आणि जर तुम्हाला विचार करायचा असेल इतर राज्याचा, तर तुम्ही या नंबरवरती सध्या संपर्क करू शकता आणि दुसऱ्या राज्यासाठी सीट या ठिकाणी सिक्युअर करू शकता. 233 SC category 6,65,599 BMS Maharashtra मिळेल का? तुम्ही प्रॉपरपणे चॉईसेस करा. ओके, डिपेंड करतंय SC या कॅटेगरीमधून अजून सीट किती खाली आहे, जनरलच्या सीट किती खाली आहे, त्यानंतर नवीन कॉलेजेस येत आहे का. ओके, हे सगळं आपल्याला सीट मॅट्रिक्स मधून कळणार आहे. आणि सीट मॅट्रिक्स देखील आलेली नाही, सीट मॅट्रिक्स आजच्या डेटमध्ये येणार आहे. तर थोडंसं या ठिकाणी काय करायचंय, थोडंसं थांबून घ्यायचंय. जशी सीट मॅट्रिक्स येईल आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मी टाकणार आहे, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून ठेवा. ओके, तर कॅटेगरी क्वालिफाय आहे कर्नाटकामध्ये ऍडमिशन होणार का? यस, 100% होणार. जर तुमची कॅटेगरी असेल, जर तुमचा स्कोर 113 प्लस असेल तर आपण तुमचं कर्नाटक या राज्यामध्ये ऍडमिशन करून देऊ. आणि जो पॅकेजही असेल तो तुमचा 12 लाख असेल, एकदम नॉमिनल आहे. 12 लाखात म्हणजे विचार करा, ज्या कर्नाटकामध्ये जे कॉलेज 20-22 लाखात भेटत होते तेच कॉलेज काय करून देऊ आपण तुम्हाला आता कर्नाटकामध्ये 12 लाखामध्ये काय करून देऊ, तुमच्यासाठी अवेलेबल करून देऊ. तर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, या नंबरवरती काय करू शकता, मेसेज करू शकता. I am interested in Karnataka counselling असं काहीतरी मेसेज करा. कर्नाटका म्हणा, MP म्हणा, UP म्हणा, पंजाब म्हणा, महाराष्ट्र म्हणा, तुम्ही जे मेसेज करणार त्याची काउन्सिलिंगसाठी आम्ही तुम्हाला गाईड करणार. ओके, 233 SC 6,65,599 BMS Maharashtra मिळेल का सर? IQ through 100%. आयक्यूचं बजेट बघा डिपेंड करते. जर तुम्ही आमच्याकडे जर जॉईन करता तर आम्ही तुम्हाला सगळ्या कॉलेजच्या फी स्ट्रक्चर प्रोव्हाइड करू. त्याच्या 3 टाइम धरून घ्यायचं. आम्ही ज्या फी स्ट्रक्चर तुम्हाला देणार त्या ओपनच्या असणार सगळ्या कॉलेजच्या. सपोज कोणत्या कॉलेजला जर 2 लाख रुपये वार्षिक फीस असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 6 लाख रुपये पेड करावे लागेल. ओके, 6 5 30 म्हणजे तुम्ही या ठिकाणी 30 लाखापर्यंत तुमचं बजेट धरू शकता. ओके, 160 ST category Maharashtra BMS भेटेल का? डिपेंड करते सीट मॅट्रिक्स आल्यानंतर. जर सीट जास्त वॅकंट असता ST मधून जर कॅन्डिडेट कमी, बघा SML list आता काय झालेले नव्याने या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाले नाही तर आपल्याला लगेच कळतं का आपल्या कॅटेगरीमधून किती कॅन्डिडेट आपल्यावरती. पण तुम्ही काय करायचंय, तुम्हाला बघायचंय मागची सिलेक्शन लिस्टमध्ये किती कॅन्डिडेट आपल्यावरती होते. आता बरेचसे कॅन्डिडेटने काय केलं असेल, कोणी रिपीटची तयारी केली असेल, कोणी अदर कोर्समध्ये या ठिकाणी एनरोलमेंट केली असेल, कोणी दुसऱ्या राज्यात ऍडमिशन घेतलं असेल, खूप साऱ्या गोष्टी झाल्या असतील आणि खूप साऱ्या कॅन्डिडेट देखील कमी झाले असतील. मग याचा काय होऊ शकतो, सरळ जो कट ऑफ आहे तो खूप कमी येऊ शकतो. म्हणजे तुम्हाला चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला काय भेटू शकतो, ऍडमिशन भेटू शकतो ह्या राऊंडमध्ये. ओके, बघा, फक्त 50% ही तुमची किस्मत आहे, 50% तुमची मेहनत आहे. ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत अलॉटमेंट नाही झाली असेल, समजा जे कॉलेज एखाद्या कॉलेजला जर 1-2 सीट खाली असतील आणि तिथं जर तुमचा स्कोर जरी कमी असेल, निव्वळ तुमचं 200 220 जरी स्कोर असेल आणि एकदम त्या कॉलेजला पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला काय गेलेले, कट ऑफ गेलेले बघा 450, 400, 420 असा कट ऑफ गेलेले, त्याही कॉलेजला काय होऊ शकतो, तुमचं ऍडमिशन होऊ शकतो या स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडमध्ये. तर याच्यात काय तुमची लक आहे, फक्त तुमची मेहनत आहे, तुमची किस्मत आहे. ज्याची किस्मत चांगली असेल त्याला ऍडमिशन भेटून जाईल. ओके, आणि ज्यांना ह्या वर्षी त्यांचा अकॅडमिक इयर या ठिकाणी बर्बाद नाही करायचं आहे, ओके, तर ते दुसऱ्या राज्याचा विचार करू शकता. मी देखील तुम्हाला सांगितलं, ह्या नंबर आहे बघा, याच्यावरती फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचे. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचा स्कोर कमी असेल, निव्वळ 100 पेक्षाही जर कमी असेल तर तुम्ही बीपीटीएच चा सुद्धा विचार करू शकता. या ठिकाणी बघा बीपीटीएच चे 40 नंबरच्या अलाइड कोर्सेस साठी Notice आलेली बघा, त्याची उद्याची शेवटची तारीख आहे बघा रजिस्ट्रेशनची. तर तुमचं स्कोर जर 100 पेक्षा कमी असेल तर तुम्ही बीपीटीएच चा विचार करू शकता. 245 NTB all India rank 6,17,733 BMS भेटेल का महाराष्ट्रामध्ये? बघा, महाराष्ट्राच्या कॅन्डिडेटसाठी आता आपण कसंच प्रिडिक्ट करू शकत नाही का कट ऑफ किती जाऊ शकतो, फक्त ते तुमची किस्मत असणार बघा ज्या कॅन्डिडेटला सीट मिळणार. डिपेंड करते, जर या ठिकाणी सीट मॅट्रिक्स येते, सीट मॅट्रिक्स आल्यानंतर जर नवीन कॉलेजेस येत आहे आणि जर तुम्ही मागची सिलेक्शन लिस्ट उचलून बघितली, समजा तुमच्यावरती 5 SC category धरू आपण, SC चे 5 मुलं होते ज्यांना अजून सीट भेटली नव्हती आणि सीट मॅट्रिक्स आल्यानंतर जर 8 जागा खाली तर तुम्ही विचार करा तुम्हाला 100% सीट मिळणार आहे. आणि जर तुमच्यावरती 6 कॅन्डिडेट होते आणि दोनच कॅन्डिडेट काय दोनच जागा या ठिकाणी अवेलेबल आहे तर मग तुमचं ऍडमिशन वर नाही. तुम्ही असं या आताच्या सध्याच्या कंडिशनला तुम्ही काय करू शकता मित्रांनो, प्रिडिक्ट करू शकता. Okay, revise cut off, revise क्रायटेरियाचं काहीच नाही आता. ओके, रिवाइज क्रायटेरियाचं काहीच नाही आता, रिवाइज क्रायटेरिया नाही येणार तुमचा. ओके, क्वालिफाईंग क्रायटेरिया या ठिकाणी कमी नाही होणार आता. पीजी साठी देखील त्यांनी कमी केला होता, युजी साठी नाही केला. ओके, आता आशा पण तुम्ही या ठिकाणी बारगळू नये का तुमचं या ठिकाणी क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होऊ शकतो, कारण उद्यापासून काय होणार बघा, तुमची चॉईस फिलिंग सुरू होऊन जाणार आणि त्यानंतरही देखील 23 तारखेपर्यंत ही प्रोसेस चालणार आहे. त्यानंतर NCICM कडून आपल्याला Notice सुद्धा बघायला मिळालेली, कारण शेवटची जी डेट असणार आहे कट ऑफची ती 23 जानेवारी 2026 असणार आहे. यानंतर कुठलेच राऊंड कंडक्ट होणार नाही, म्हणून रिवाइज कट ऑफची अपेक्षा सोडून देणे. ओके, हा 137 वरती आपण कर्नाटकामध्ये तुमचं ऍडमिशन करून देऊ. जर तुम्हाला करायचं असेल, तुमची जर कॅटेगरी असेल 113 प्लस स्कोर असेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करा, आम्ही तुमचं ऍडमिशन करून देऊ.
आशा आहे विद्यार्थी मित्रांनो दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. ओके, आणि तुम्ही तुमचे सर्व प्रश्न मला विचारले असतील, मी तुमच्या सर्व प्रश्नांचे या ठिकाणी आन्सर सुद्धा दिले असतील, कारण ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर कमी होता त्यांच्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी ऑप्शन निर्माण करून दिलेला आहे. क्वालिफाईंग क्रायटेरिया अजून कमी झालेला नाहीये. ओके, आणि तो होणार पण नाही, तर तुम्ही या ठिकाणी उमेद सोडू शकता. काही नवीन अपडेट आले तर आपण व्हॉट्सअपला शेअर करू, व्हॉट्सअपला जॉईन करून घ्यायचंय. ओके, 233 SC IQ budget ते साधारणतः 5 वर्षाचं 30 लाख जर धरताय तुम्ही तर 30, 32, 33 लाख पर्यंत धरून घ्या पूर्ण. डिपेंड करतंय सर. ओके, अर्चना मॅडम या ठिकाणी डिपेंड करते. तुम्हाला जर प्रॉपर लिस्ट हवी असेल, सगळ्या कॉलेजची जर फी स्ट्रक्चर हवी असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती मेसेज करायचे. ओके, तुम्हाला 199 रुपयामध्ये आपण सगळ्या कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर प्रोव्हाइड करू. ओके, तुम्हाला त्यांनी काय करायचंय, 2 to 3 times काय करून घ्या, 3 टाइम्स मल्टिप्लाय करून घ्यायचे, तुम्हाला सगळ्या कॉलेजच्या फीस कळून जातील. त्यानंतर सीट मॅट्रिक्स आल्यानंतर बघून पण सुद्धा घ्यायचंय का कुठं किती जागा वॅकंट आहे, अजून पोर्टलवरती आलेली नाहीये. जर पोर्टलवरती सीट मॅट्रिक्स आलेली राहिली असती मी तुम्हाला पूर्ण कॅटेगरी सुद्धा एक्सप्लेन या ठिकाणी केल्या असत्या. ओके, अजून अपडेट आले नाही पोर्टलवरती, आपण स्क्रोल करतोय. ओके, येस, अर्चना मॅडमला समजलंय आता 5,23,704 ला BMS भेटेल का SC category, depend करते सीट किती वॅकंट आहे त्याच्यावर सगळ्या गोष्टी. ओके, सीट मॅट्रिक्स आल्यानंतर मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकणार आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.